जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहात अवनी ॲग्रो इक्विपमेंट चिते पिंपळगाव येथील Neo spray pump, battery operated. मित्रांनो, आता सध्या आपण कपाशीमध्ये फवारणी करत आहोत आणि एकासोबत हा स्प्रे पंप चार तासांना फवारणी करत आहे बघा. आणि औषधाचा प्रादुर्भाव जर तुम्ही बघितला, हे बघा, झाड पण एकदम व्यवस्थितप्रमाणे फवारणी होती आणि एकदम सोप्या पद्धतीने. चित्ते पिंपळगाव येथील संतोष भाऊ गावंडे यांना आपण ते मशीन दिलेलं आहे.
जेवण जेवण केलंय.
तर आपण त्यांचा फीडबॅक बघूया.
इंट्रोडक्शन द्यायचं का? नमस्कार सगळ्यांना, माझं नाव संतोष सुदामराव गावंडे. आज अ, मी या कंपनीचं निओ स्प्रे कंपनीचं स्प्रे पंप घेतलेला आहे. तो आम्हाला जो पडला आहे तो तेरा हजारात पडलेला आहे. तर आपण बघू शकतात की याच्याने आमच्या एक समजा एक एकराची फवारणी अगदी दहा पंधरा मिनटात होते. एकदम म्हणजे आपला टाईम पण वाचतो आहे, आपली वेळ वाचते आहे आणि वेळेचा उपयोग कर करता येईल आपल्याला. की आता समजा ह्या एक एकर म मध्ये आपण हे फवारू शकतो, तर दुसऱ्या पलीकडच्या एक एकरमध्ये आपण आपल्याला मजूर न लावता आपण स्वतः हँडल करून हे शेतीचं काम करतोय. अशा पद्धतीने आपला वेळ खूप वाचतोय आणि वेळ वाचवायसाठी आपल्याला एका एका दिवसात आपण कमीत कमी पाच एकर रान हे फवारू शकतो आणि एकदम कमी कमी वेळेत करू शकतो हे काम. धन्यवाद.
धन्यवाद संतोष भाऊ. तर मित्रांनो, त्यांनी त्यांचा फीडबॅक आपल्याला दिलेला आहे. तुम्हीसुद्धा एक वेळ अवनी ॲग्रो इक्विपमेंट चित्ते पिंपळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरला व्हिजिट करा आणि आजच आपला स्प्रे पंप घेऊन जा. धन्यवाद.